जळगावात आज ओबीसींचा महाएल्गार पाहायला मिळणार आहे. ओबीसी मेळाव्यात छगन भुजबळांसह इतर ओबीसी नेते उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्याची जय्यत तयारी सुरू असून यात ओबीसी समाज मोठ्या संख्येने येण्याची शक्यता वर्तवली जाते.
ओबीसीची जनगणना झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
आज जळगाव शहरामध्ये ओबीसी एल्गार मेळाव्याचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आपण बघू शकतो की फार मोठ्या प्रमाणावरती तयारी या ठिकाणी सुरू आहे. आज संध्याकाळी 6 वाजेला या ठिकाणी ओबीसी नेते छगन भुजबळ साहेब या ठिकाणी या मेळाव्याला संबोधित करणार आहे.
जळगाव उत्तर महाराष्ट्रात जळगाव, धुळे, नंदुरबार इथून भरपूर लोक या मेळाव्यासाठी निघून येणार आहेत. जवळजवळ जळगाव शहरातनं 10 ते 15 हजार लोक शहरातनं व जिल्ह्यातनं 50-55 हजार लोक, बाहेर धुळे नंदुरबारमधनं 10 ते 15 हजार लोक, पूर्ण हे मैदान खच्च भरून रस्ता ब्लॉक होईल अशी गर्दी ह्या मेळाव्याला जमणार आहे. ही ओबीसीची आमची ताकद आहे.
राजकीय आरक्षण असेल, शिक्षणाच्या बाबतीत असेल, या संदर्भामध्ये आज भुजबळ साहेब हे आपल्या जळगाव शहरामध्ये येत आहेत आणि त्या निमित्ताने आज मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी समाज या ठिकाणी एकवटणार आहे. जवळपास 50 ते 60 हजार ओबीसी समाज या ठिकाणी उपस्थित राहतील आणि या समाजाच्या माध्यमाने आमच्या ज्या समस्या असेल ते सरकारकडे मांडण्याचा आम्ही प्रयत्न करू.
संजय महाजन, Saam TV, Jalgaon.